सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमचा दिवस खूप छान, आनंदात आणि स्वामीमय जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तसेच तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. कोणाला श्रीमंत व्हायचे नाही? असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे. ही देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. तसेच जीवनात सदैव सुख शांती राहते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूंची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसाचा मान सन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते. ज्योतिषशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की माता लक्ष्मी ज्या व्यक्तीवर कृपा करते त्या जर पैसा मिळवण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात. जर तुम्हालाही अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे. चला तर मग या चिन्हांबद्दल जाणून घेऊया. पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या, वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळणार आहे. जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग हे एक शुभ आहे. हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे. एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल, तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल. मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत असतात. जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल. त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओतणे सुरू करा. असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोचला आहे. मग मुंग्या आपोआप परत येतील. आता दुसरा संकेत आहे, जर पक्ष्यांना आपली घरटी झाडांच्या डोलीवरती बनवायला आवडत असतील तर आजच्या काळात जागेअभावी पक्षी घराच्या खिडक्या, आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटी बनवतात.
असे अनेकदा दिसून येते. अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळे आपल्या घरी बनवतात. तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्ष्याचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात. वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ संकेत किंवा चिन्ह सांगितली आहेत. जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या, तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे. तिसरा संकेत, सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेच ती पळवून लावणे सुरू होते. खूप कमी लोकांना हे माहीत असेल की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते. खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील, कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देतील. मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हाकलून देतात, पण अचानक पाल दिसणे हे खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असेही म्हटले जाते की पाल जर एखाद्याचा पाठलाग करताना दिसेल तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे. तसंच तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते. हे अमाप संपत्ती मिळवण्याचे लक्षण आहे. आता चौथा संकेत कोणता, तर बघा, सहसा जेव्हा आपले हातपाय खाजतात, म्हणजे हातपायांना खाज येते, तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हा पायांना खाज येण्यामागे काहीतरी शुभ अशुभ चिन्ह दडलेली असतात. तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही. परंतु या विषयाबाबत सामूहिक शास्त्र आणि शकुनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. या शास्त्रानुसार हातावरील खाज तुम्हाला सांगते की धनलाभ होणार आहे. चला जाणून घेऊया कोणता हात खाजवण्यात आल्यानंतर शुभ आहे. जर कोणाला डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. हाताला खाज येणे हे धनलाभाचे लक्षण आहे. हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की अच्छे दिन येणार आहेत. पाचवा संकेत, जर स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब, तारे हे सर्व काही दिसलं तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. त्यानंतर सहावा संकेत, असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. सातवा संकेत असा आहे, जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर ते देखील पैशाचे लक्षण मानले जाते. आठवा संकेत आपण पाहू तो म्हणजे घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते. घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहेत. घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते. शकूनशास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते. जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहेत. तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते, त्यामुळे घराची प्रगती थांबू शकते. आता आपण नववा संकेत पाहूया, तो म्हणजे जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील. माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे. त्याचबरोबर दहावा संकेत असा आहे की जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो. आणि लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या, तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे. तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहेत. जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात लवकरच. स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे. बरेच लोक स्वप्नात पाहतात, विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात. काही स्वप्ने वाईट असतात तर काही चांगली असतात आणि काही खूप भीतीदायक असतात जी जीवनात महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात. तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात. अनेक जणांना स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडाखाली पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते. हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्त्व आहे. झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे. जर तुम्हालाही अनेक स्वप्ने दिसली तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहेत.
तर मग माझ्या गोडताईंनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशीच ज्ञानवर्धक शास्त्रे किंवा माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा न विसरता श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या भेटू एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन. सर्वांना श्री स्वामी समर्थ.